हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही स्वयंपाक, जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर काय अजून जेवण नाही झालं भावा बहिणींनो. चाललाय स्वयंपाक. तर आज मी कोकणातल्या सारखं तांदळाची भाकरी खाणार आहे करून. बाया खाऊ वाटली होती, त्याच्यामुळं तांदळाची भाकरी हो का करतीय. तांदूळ आणलं ते दळून तांदूळ. बाकीच्यांच्या काय चपात्या. आता टोम्या बी आपला खाणार नाही बरं काही भाकर. टोम्याला तांदूळ आवडत नाही, टोम्याला चपाती. टोम्या काय करतो, जे त्याला आवडतं तीच खातो तो, जे आवडत नाही ते खात नाही. तांदळाची भाकरी कुणाला कुणाला आवडती? मी तर खाणार आज तांदळाची भाकरी. डाळीचं कालवण आणि तांदळाची भाकरी. अपूर्वा, पाणी दिलं ते ह्याच्यात दुसऱ्या तांब्यात. ज्वारीच्या भाकरी सारखीच हाया. कोण कोण खाणार तांदळाची भाकरी?
मी बी खाणार आहे.
मी खाणार आहे.
हा.
पहिल्यांदाच खाते मी.
लय भारी लागती.
अपूर्वा, मिरच्या.
खरडा करायला.
ती कांदा ते नव्हतं केलं.
तिनं पियाला मी केलेला भावा बहिणीनं खरडा आहे ना, टमाट्याचा केलता एक दिवशी तिला आहे ना, आणि शाळेत दिला होता. तिच्या साऱ्या मैत्रिणींना इतका आवडला तो खरडा, ती त्या खरड्याच्याच माग लागली, मला खरडाच करून दे, मला खरडाच करून दे.
अगं बाई, काय सांगू मम्मी, भीड टाकून खाल्लेला खरडा.
असं ना.
हा.
लय भारी झालता.
बघा मग.
जी मी खाते ती घरातली लोक खात नाही ते, त्याच्यामुळं माझं माझ्या पुरतं आणलंय मी दळून तांदळाचं पीठ. ती खात्याला गव्हाच्या चपात्या, मी खाईन तांदळाच्या भाकरी.
इकडं चपात्या केलेत.
वा, ती आणि चपात्या केल्या ते. डाळ केली मस्त पैकी हो का, मुगाची डाळ. तुला बरं आहे ना आता चांगलं?
हा.
गुडघा राहिला का दुखायला?
गुडघ्याचं वय गुडघा हाय दुखायचा बरा.
हा. जखमा आल्या ना मिळत?
हम्म.
काळ्या पडायला लागल्या. ती पडली होती ना 2-4 दिवस. उद्या शाळेत.
उद्या वय. अगं माझं ही डोकं आहे ना मम्मी, ही जड होतंय लय, हो की तर दुखतंय लय.
हा. ती सूज आहे ना त्याच्यामुळे. मग शाळेत उद्या.
एखाद्या वेळेसला जाईन.
पावसाचं वातावरण झालंय बाहेर.
काल लय पाऊस आलता ग मम्मी.
हम्म.
चपाती वाणीच झाली भाकर.
तांदळाची भाकर. चिकार झाल्या.
लय जड जाते का मम्मी कसं मग?
आपल्या भाकरीच्या पिठावानी.
कसलं आहे, चिकट आहे कसलं?
अगं आपलं भाकरीचं पीठ असतं तसं.
होय.
जड जात असते तर लाटली असते भाकर, ही चुपली असते का?
हम्म.
हमें तुमसे खरडा करेंगे, अब हम खाएंगे, खरडा खाएंगे हम अच्छा तरीके से
बस झाले अपूर्व, आता लसूण सोल.
खाएंगे खरडा.
एवढं सवय.
हा.
तांदूळ का भाकरी आणि खरडा खाएंगे.
मम्मी हो, मला बी द्या ती बारकी.
हा, हा, हा. लग्नात पाऊस पडतो, बारक्या भाकरी खाली.
बर मोठी दे.
आता मंगल कार्यालय निघाल्यात मम्मी.
आणि मग येणार वराडे भिजून येते, त्याचं काय?
जेवायला बसल्यावर.
तुला येतो मम्मी ह्याचा करता?
त्याला काय सोपं आहे, मी सांगते तुला.
सांग की मग.
कसा ही करायचं, टमाटर ठेवायचं आधी असं पांगून.
त्याच्यात का?
नाही, हा, आधी मिरची भाजून घे.
इथलं बंद कर.
थांब थांब, आधी मिरची भाजून घ्यायची. थांब.
झालं का नाही अजून? हे सोल लसूण.
मिरची भाजून घेतली ना, मग टमाटर ठेवायचं त्यात हे करून पांगून त्याच्यात तेल टाकायचं आणि टमाटर चांगलं भाजून घ्यायचं, मग मिरची टाकून तळायची.
हा. हा.
आणि मग तळून
आणि बारीक कसं करायचं?
मिक्सर मध्ये.
पाऊस आला काय बाहेर?
नाही दिसत तर नाही मला, पण शिरवळ पडलंय, पावसाचं वातावरण.
तर अशा पद्धतीनं झालंय स्वयंपाक, जेवायचंय आता मस्त तांदूळ भाकरी.
तांदळाच्या भाकरी.
आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे, पूनमताई बेताचं व्हिडिओ टाका, बेताचं व्हिडिओ टाका. काय बेताचं व्हिडिओ टाकणंच पाहिजे ना भावा बहिणीनं, काटाळा येतोय, वैतागून गेलाय जीव. काय सांगायचं तुम्हाला, हाय ती बरं आहे.
गॅस नको बंद करू.
कमी करते ना. हो का, तांदूळची भाकरी. आता पिया करते खरडा. पिया करणार आहे खरडा.
मम्मी.
ओ.
तूच कर.
का ग?
तिच्या म्हणे तू कसला करते आणि कसला नाही.
धर.
बरं दे इकडे त्या मिरच्या, चल.
तुकडं करू का?
टाक टाक तशाच.
टपा टपा उडते.
उडू दे, टाक टाकू, मी टाकते बराबर, करते बराबर.
ओके, कांदा आणि कापले.
कांदा कशाला?
मग असतो की.
त्याला नसतो कांदा. नसतो कांदा.
असतो, मी बघितलं म्हणून.
नाही, ती कांद्याचा दुसरा आहे.
दुसरा.
कांद्याचा सिस्टीमचा खरडा दुसरा आहे. दोन खरडा दिलत मी तुला करून.
अयो.
ह्या लय जालिम असतात बरं का भावा बहिणीनं मिरच्या.
मग
भाजायचं म्हणलं तरी भाजते त्या. हा.
त्यात तेल नाही वाटलं.
दुसरी किटली कुठे आहे?
दुसरीत बी नाही.
तर झाला आता स्वयंपाक ही झाला भावा बहिणींनो. पुरी जेवल्या त्या बरं का. राहिली कोण मी जेवायची. आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं असतं की पूनमताई बेताचं व्हिडिओ टाका, बेताचं व्हिडिओ टाका. पण मला काय होतंय, बेताचं व्हिडिओ टाकायला जमाना झालंय. आता काल पण मी इरबळ व्हिडिओच टाकला नाही, तुम्ही तर बघितलं, रात्री आलती लाईव्ह. बऱ्याच भावा बहिणींना <coughs> आठवण येते माझी व्हिडिओची, पूनमताई व्हिडिओ टाकत जा, पूनमताई लोकांकडे दुर्लक्ष करा, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे भाऊ बहीण म्हणायची की त्यांच्या म्हणे त्या वाईट बोलणाऱ्या लोकांमुळेच मी व्हिडिओ काढायचं हे काढत नाही का काय. पण तसं काय नाही भाऊ बहिणींनो, जीवनात चांगल्याचा वाईटाचा सामना करावाच लागतो. त्याच्यामुळं विशेष काय नाही एवढं. वाईट बोलणारी बी असतात, चांगली बोलणारी बी असतात, जीव लावणारी बी असतात, ती नफरत करणारी बी असतात. आणि शक्यतो कसं आहे, माणूस जेव्हा माणूस जीवनात पुढे जाण्याचा प्रयत्न करतो, हातपाय हलावतो, दुश्मन त्याचंच होत्यात. त्याच्यामुळं एवढं विशेष वाटून घेत नाही मी, कारण की हातपाय नाही हलवलं तरी लोक नावं ठेवत्यात आणि हातपाय हलवलं तरी लोक नावं ठेवत्यात. त्याच्यामुळं कसं आहे, लोकांकडे लक्ष नाही देत मी. तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण काय टायमाला काय होतं, मी ज्यादा टेन्शन मध्ये असल्यावर त्यांनी वाईट बोललेलं दिसलं ना की मग माझा तो ही दिमागची खोपडी आहे ना जागेवर राहत नाही, मग मी आहे ना बोलत असते त्यांना. पण असू द्या, चला, जीवनात चांगल्या वाईटीचा सामना केल्याशिवाय जीवन जगण्याची मजा नाही, बरोबर का नाही? जीवन जगायचं म्हणलं तर चांगलं आणि वाईट ह्या दोन्हीचा पण सामना करावा लागतो. जसं की जीवनात सुख आणि दुःख ह्या दोन्ही गोष्टीचा सामना करावा लागतो ना, तसंच चांगलं वाईट ह्याचा पण सामना करावा लागतो. त्याच्यामुळं एवढं काय मी मनाव नाही घेत. पण चला, आपल्या घरातला आपल्या माग हे असतो ताण, आणि कुणाला वेळ आहे. आता काल आव्याचा वाढदिवस होता, ती सुद्धा माहिती ना, आव्याचा वाढदिवस होता वाटतं काल, तर त्याला पण विश नाही केलं आणि त्यांनी बी नाही सांगितलं की वाढदिवस आहे माझा म्हणून. आता त्याचं पण नाही माहिती, आणि माझा वाढदिवस कवा येऊन गेलेला मला माहिती होत नाही. ती उगा आता पुरींचा करती छाट, म्हणजे आपला थोडक्यातल्या थोडक्यात पद्धतीनं साजरा म्हणून भावा बहिणींनो त्या पुरींचा वाढदिवस ध्यानात राहतो, नाही तर म्हणजे ध्यानात राहतोय ती बी पुरी ठेवत्यात म्हणून, नाही तर ह्याच्या आधी मी पुरींचा वाढदिवस कधी केला नाही ना. औ <coughs> मिरची भाजल्यावर काढून घेते मिरची आणि टमाटर टाकत्यात तळायला, आणि मग उलीचं तेल टाक, आणि मग पुरींचा पण वाढदिवस आता म्हणजे थोडक्यात करते ना साजरा, त्याच्यामुळं मग येतं पुरी ध्यानात आणून देतात मम्मी वाढदिवस आहे. ह्याच्या आधी काय मी पुरींचा वाढदिवस केलं नाही तर, पण आता दुसऱ्या लेकरांचा वाढदिवस झालेलं बघून आपल्या लेकरांना बी वाटतं की बाबा आपला पण वाढदिवस व्हावा असं तसं. लेकरांचं एक ही असते आवड इच्छा.
आता शिवण्याचा आहे ना.
आता शिवण्याचा आलाय वाढदिवस भावा बहिणींनो, 29 तारखेला.
29 तारखेला.
तारीख ध्यानात ठेवली पोरींनीच. हा पूर्वाचा झाला उन्हाळ्यातच आणि शिवण्याचा झाला की 7 तारखेला पियाचा, 7, 8, 9 पियाची जन्मतारीख.
मला बी माहिती आहे तुझा बर्थडे केव्हा असतो.
अपूर्वाचा झाल्यावर 25 तारखेला माझा असतोय.
तू किती वर्षाची ती बी माहिती आहे मला.
किती वर्षाची?
32 वर्षाची आहे मम्मी.
32, 33 व लागला असेल मला आता ह्या उन्हाळ्यापासून.
हा.
33 लागलंय मला ह्या म्हणजे मार्च महिन्यापासून 33 चालू आहे आता. 33 रनिंग हाय भावा बहिणीनो, पण 50 वर्षाची मी स्वतःला समजते बरं का, 50 वर्षाची आहे म्हणून. काय त्यात एवढं वयाचं काय आहे त्याला त्यात, होय त्याला नाही एवढा विचार करायचा, जे हाय ते हाय.
तर जीवन जगण्याची मजा पण काय म्हणतात का नाही, जीवनात सगळ्या गोष्टी सहन केल्याशिवाय येत नाही, तसंच आहे. आता चला, आता जेवणाच्या बेताच्या व्हिडिओची तर भाऊ बहीण वाट बघत असतात बरं का, पण बेताचा व्हिडिओ काय होत नाही तर. पण चला त्यातली त्यात मी प्रयत्न करीन भाऊ बहिणीनं की बेताचा व्हिडिओ तुम्हाला टाकण्याचा. आणि मला पण काय झालंय माहितीये का, सध्याच्याला मलाच मूड नाही राहिला, मलाच मूड नाही. मूडमध्ये असल्यावर मग मी टाकत असते जेवणाचा व्हिडिओ, पण मूडच नाही राहिला मला जेवणाचा व्हिडिओ हे करण्याचा. मला स्वयंपाक करता करता जीव कटळून जातोय, मग पुरी जेवते त्या. आणि म्हणजे कसं आहे, स्वयंपाक करता करताच वैताग येतो, तरी पिया करू लागते मला, म्हणून बरं आहे भाऊ बहिणींना. नाही तर काय आहे, लय वैतागायची काम आहे तर घरातली, परत शिलाई मशनीचं काम आणि जीव इंगून जातो व. त्याच्यामुळं एवढ्या ह्याच्यात कसं आहे, व्हिडिओवर पण दुर्लक्ष जरा झालं या. आणि व्हिडिओ तर काढायलाच पाहिजे, कारण की आपलं चॅनल आहे, चॅनल असल्यावर रोजची रोज ऍक्टिव्ह राहायलाच पाहिजे इथं. पण चला तरी प्रयत्न करते मी. अजून पाऊस पाणी चालू झालाय, पण अजून भाजीपाला आणून ठेवलाय, लावला नाही, लावायचा आहे ती भाजीपाला. चला मग भावा बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू झणझणीत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी मस्तपैकी बेत खा. तुमच्या पूनमताईच्या वाट्याचा पण एक एक घास खा. आणि मसाला ऑर्डरसाठी नंबर तर दिलेला आहे, 9822208582. मसाला ऑर्डर करायचा असेल तर ही टाका, व्हॉट्सअप करा. चला मग आता आपल्याला मशीन पण आणायची ना मसाल्याची. मग मसाल्याची मशीन आणल्यावर सगळ्याच्या ऑर्डर म्हणजे ही घरचंच असल्यावर कुटायला मग नाही काय टेन्शन. चला मग भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.